मी सुरेश जालिंदर मोहिते, चिंचघर वस्ती, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. काल रोजी 16 तारीख ना, 16/3/2025 संध्याकाळी 4 वाजता आम्ही एक किरकोळ आपला मेडिकल गाळा आहे, त्याच्यासाठी आम्ही विचारणापूस करायला गेलो आणि कामाबद्दल पण गेलेलो विचारण्यासाठी. तिथं आम्ही माझा भाऊ, छोटा भाऊ सागर मोहिते आणि मी दोघेजण गेलेलो. तिथं आम्ही बोलायला गेलो तर हेच आम्हाला अरेरावी करायला लागले बाबाशेठ चव्हाण आणि त्यांनी आमच्या अंगावर आले. अंगावर आल्यानंतर किरकोळ तिथं वादावाद झाली. वादावाद झाल्यानंतर आम्ही स्टॉपवर आलो. त्यांची मुले बाबाशेठ चव्हाण, प्रदीप चव्हाण, नंतर संदेश चव्हाण ही सगळी मुले त्यांची आली. आल्यानंतर आमचे म्हणजे आई वडील वगैरे सगळे तिथं मिटवण्यासाठी आले. त्यांनी न मिटवण्यासाठी आम्हाला सगळ्यांना म्हणजे आईला वर माझ्या बायकोला वगैरे, माझ्या भावाला, नंतर माझ्या भावाच्या बायकोला, यांना सगळ्यांना मारहाण केली. मारहाण अशा पद्धतीने केली की एखाद्या माणसाला ठार मारण्याची अशी पद्धत केली, पूर्ण ठार मारण्यासाठी केली. आणि परत आईला एवढा फ्रॅक्चर झाला की अजून काय हे केलेलं आहे, 20 टाके पडलेले आहेत, भावाला 5 टाके पडलेले आहेत. आणि ह्याच्यातून मला न्याय भेटला पाहिजे. आणि न्यायासाठी मी काल इथं पोलीस स्टेशनला आलेलो, तर पोलीस स्टेशनला मी फिर्याद दिली आणि मी फक्त बोललो, साहेब आईला लागलं आहे, तर फिर्याद मला PI Bhoyar साहेबांनी मला कानाखाली वाजवली. कानाखाली वाजवल्यानंतर मी फक्त एवढंच बोललो, मला न्याय पाहिजे, न्याय पाहिजे. तर मी फक्त कलम बघितले तर 324 कलम. आणि काल त्यांना काय अटक करण्यात आली नाही. काल त्यांना मोकाट सोडण्यात आलेलं आणि आज त्यांना जेव्हा हे झालं तेव्हा त्यांना आज बोलवण्यात आलं आणि आज पण त्यांना सोडण्यात आलेलं आहे. म्हणजे त्यांना अटकही करण्यात आली नाही. मग न्याय ही महाराष्ट्रात व्हायला पाहिजे की नाही व्हायला पाहिजे हे सरकारने मला सांगितलं पाहिजे.
उपोषण सुरू केलं तुम्ही काय?
हां,
तुम्ही PI
उपोषण सुरू केलं आहे आता तुम्ही असं समजताय, काय नक्की पुढे तुमची भूमिका आहे?
PI म्हणजे
उपोषण तुम्ही सुरू केलं आहे असं समजताय, त्याची पुढे काय भूमिका आहे तुमची?
हां, उपोषणा म्हणजे आम्हाला न्याय भेटला पाहिजे.
तुम्ही आता बोलत की PI Bhoir.